सोलापूरमधले चार ताकदवान नेते आज भाजपमध्ये गेलेत. त्याची कारणं, गरज आणि राजकारण याबद्दल आपण बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बापजाद्यापासून एकाच पक्षात आहोत असं म्हणायचा काळ आता गेलाय आणि नेते सुद्धा निवडणूक टू निवडणूक असं पक्ष बदलायला लागलेत. ही 5 वर्ष बघू आणि पुढच्या निवडणुकीच्या वेळी वातावरण बघून ठरवू अशी अनेकांची स्ट्रॅटेजी आहे आणि हीच स्ट्रॅटेजी सध्या सोलापूरच्या राजकारणामध्ये सुद्धा दिसून येते. चार नेते भाजपमध्ये गेलेत आणि गंमत म्हणजे त्यांचे कट्टर विरोधक ऑलरेडी भाजपमध्ये आहेत. त्यामुळे एकाच म्यानात या विरोधी तलवारी कशा नांदणार हाच खरं तर प्रश्न आहे. उदाहरणार्थ dilip mane. काँग्रेसचे कट्टर मानले जाणारे माने खरं तर सुशीलकुमार शिंदेंचे समर्थक, आमदारही झाले, पण त्यानंतर वारंवार पराभव आणि पक्षाचं दुर्लक्ष म्हणून भाजपमध्ये जात आहेत. ज्या सोलापूर दक्षिणच्या जागेत त्यांना रस आहे आणि जिथे राजकारण करायचं आहे तिथे ऑलरेडी भाजपचे आमदार सुभाष देशमुख आहेत. पक्षात स्वतःला आयता पर्याय आणून पायावर धोंडा पाडण्याइतके देशमुख दूधखुळे नाहीत आणि म्हणूनच त्यांना माने नकोत. त्यांनी कार्यकर्ते उभे केले, त्यांना धरणं आंदोलन करायला लावलं, इतकंच नाही तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडेही पाठवलं. मात्र तुमच्यावरती अन्याय होणार नाही वगैरे म्हणत चव्हाणांनी त्यांना लॉलीपॉप दिलं. मात्र असं असलं तरी पुढच्या काळामध्ये माने त्यांच्या मार्गात अडसर ठरणार आहे याची पुरेपूर कल्पना देशमुखांना आहे. मात्र सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी त्यांची अवस्था आहे. आता दुसरं उदाहरण म्हणजे rajan patil. राष्ट्रवादीचे कट्टर असलेले पाटील आता दादांसोबत आहेत. त्यांच्या मोहोळमध्ये त्यांच्यात आणि उमेश पाटलांमध्ये विस्तवही जात नाही. जाहीर काय आणि आतमध्ये काय दोघंही एकमेकांना पाण्यात बघतात. त्यानंतर पहिल्यांदाच मोहोळमध्ये राजन पाटलांच्या विरोधी विचारांचा आमदार झालाय. म्हणजे राजू खरे असले जरी दादांच्या राष्ट्रवादीचे तरी प्रत्यक्षात ते उमेश पाटलांच्या जास्त जवळ आहेत. आमदार आपला नसला की सगळीच अडचण. त्यामुळे दोन मुलांच्या राजकीय भवितव्याचा विचार करून rajan patil हातात कमळ घेत आहेत. पण आता इथे सुद्धा एक ट्विस्ट आहे. ज्या शिवसेनेच्या नागनाथ क्षीरसागरांशी राजन पाटलांचं राजकीय वैर आहे ते याच कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश घेत आहेत. त्यामुळे भाजपमध्ये पक्ष सांगेल तसं आणि तेच वागावं लागतं आणि म्हणूनच कमळाच्या सावलीमध्ये पाटील आणि क्षीरसागर पुढच्या काळात जुळवून घेणार की राजकीय वैर 2.0 चालूच राहणार हे सुद्धा बघावं लागेल. तिकडे माढ्याचे माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते असलेले बबनदादा शिंदे यांचा मुलगा rajneet shinde यांनी सुद्धा भाजपची वाट निवडली. जंगजंग पछाडून अजितदादांनी माढा विधानसभेला उमेदवारी दिली नाही आणि तिकडे पवारांचे अभिजित पाटील आमदार झाले. त्यामुळे पुढच्या काळामध्ये स्कोप उरला नाही. त्यामुळे राजकीय कारकीर्द वाचवण्यासाठी रणजित शिंदेंनी शोधलेला भाजपचा पर्याय त्यांना उभा करेल का हे सुद्धा बघावं लागणार आहे. बरं, आता हे झालं नेत्यांविषयी. पण शिंदेंच्या माढ्यात वगळता इतर सगळ्या ठिकाणी भाजपचे स्वतःचे आमदार असताना भाजप या नेत्यांची आयात का करतोय? उत्तर अगदी सोपं आहे, ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघून. हे नेते एकेकाळी ताकदवान असले तरी आत्ता त्यांच्याकडे तेवढी ताकद नाही. पण तेवढी ताकद नसली तरी स्वतःच्या 1-2 तालुक्यापुरती त्यांच्यात नक्कीच ताकद आहे, त्यांच्या शब्दाला वजन आहे आणि हाच विचार करून भाजप त्यांना एंट्री देत आहे.
बघा, काही झालं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे पक्ष मुळापर्यंत पोचवायची एक मोठी संधी आणि ती संधी भाजप अजिबात दवडणार नाही, कारण याचा उपयोग पुढची अनेक वर्ष होत असतो आणि हे करण्यासाठी भाजप गेली अनेक वर्ष प्रयत्नसुद्धा करत आहे. सध्या त्याच्यापेक्षा चांगली संधी असू शकत नाही आणि म्हणून हे जाणून घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांनी गांभीर्याने घेतल्यात आणि त्यासाठी कुठल्याही पद्धतीने आयात करायला ते तयार आहेत. आता पुढचा मुद्दा म्हणजे पालकमंत्री jaykumar goreंना बळ मिळणार का? सध्या सोलापूरचे पालकमंत्री म्हणून jaykumar goreंकडे कारभार आहे. त्यांच्या कामावरती वरवर बोलत नसले तरी भाजपचे स्थानिक आमदार तितकेसे खुश नाहीत. त्यांनी वरिष्ठांकडे तक्रारीही करून बघितल्या, पण काही फार उपयोग झाला नाही. अशातच गोरेंनी स्वतःची ताकद वाढवायला सुरुवात केली आहे आणि म्हणूनच हे पक्षप्रवेश घडवलेत. यातून स्थानिक आमदारांना गोरेंच्या ताकदीचा प्रत्यय येईलच, पण पक्षाला सुद्धा गोरे काम करत असल्याचं दिसून येईल आणि गोरेंनी अशा विचाराने एका दगडात दोन पक्षी मारले. आता पुढचा मुद्दा म्हणजे दादा आणि शिंदेंना दणका. पण अजून एक लक्षणीय बाब म्हणजे इथे भाजपने पवार, ठाकरे किंवा काँग्रेसमधून नाही तर आपल्या मित्रपक्षातून लोकं घेतली आहेत. दादा आणि शिंदेंनाही हा दणका आहे. निवडणुकांमध्ये महायुती नाही तर आम्ही आमचा पक्ष मोठा करणार हा स्पष्ट संदेश भाजपने यातनं दिलाय. त्यामुळे सोलापूरचं राजकारण आता रंजक वळणावरती आलंय. वरवर हे जरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं कारण वाटत असलं तरी प्रत्यक्ष पुढच्या विधानसभा आणि आमदारकीसाठीच नेत्यांचा आटापिटा सुरू आहे. त्यामुळे हे सगळे एकत्र नांदणार, पक्षाला डोकेदुखी ठरणार की पुढे काय काय घडणार हे सगळंच बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.